मिरज तालुक्यातील बेळंकी येथे शेतकऱ्यांना मंजूर झालेला ट्रान्सफॉर्मर न बसवल्याने आता शेतकऱ्यांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. या ट्रान्सफॉर्म संदर्भात शेतकऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. पुढील काही दिवसात या तक्रारीची दखल न घेतल्यास पुढील भूमिका ठरवणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. याबाबत अधिकची माहिती अशी की बेळंकी येथील बेळंकी खिंड रोडवरील जतकर गायकवाड वस्ती येथे गट नंबर बासष्ट दोन या क्षेत्रामध्ये दोन हजार सोळा साली शेतकऱ्यांच्या मागणीनुसार ट्रान्सफॉर्मरचे काम सुरू केले. या ट्रान्सफॉर्मरसाठी साहित्यही उतरवले, विद्युत पोल उभे करण्यात आले. मात्र यानंतर परिसरातील एका शेतकऱ्याने विद्युत विभागाकडे तक्रार दाखल केल्याने मंजूर झालेल्या ट्रान्सफॉर्मरचे काम काही कालावधीसाठी रखडलं. मात्र यानंतर या शेतकऱ्यांनी काही दिवसातच आपली तक्रार मागे घेतली. मात्र दोन हजार सोळा साली मंजूर झालेल्या ट्रान्सफॉर्मर पुन्हा या ठिकाणी उभा करण्यात आला नाही. जवळपास एकोणतीस शेतकऱ्यांना या ट्रान्सफॉर्मरचा फायदा होणार आहे. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, खासदार विशालदादा पाटील यांच्यासह संबंधित सर्व विभागांकडे या शेतकऱ्यांनी हेलपाटे मारून देखील याची दखल घेण्यात आली नाही. त्यामुळे आता ज्या ट्रान्सफॉर्मर शेतकऱ्यांना वीज पुरवठा होतो या ट्रान्सफॉर्मरवरती लोड येत आहे. रात्री अपरात्री फ्यूज घालण्यासाठीही संबंधित शेतकऱ्यांना जावे लागते. काही दुर्दैवी घटना घडल्यास यात जबाबदार कोण असा प्रश्न यावेळी शेतकऱ्यांनी उपस्थित केलाय. या गंभीर गोष्टीची तातडीने दखल घ्यावी, अन्यथा पुढील काही भूमिका येत्या दिवसात स्पष्ट करू असे यावेळी शेतकऱ्यांनी सांगितले.